यानंतर एक धक्कादायक बातमी आहे. Nagpur जिल्ह्याच्या भिवापूर तालुक्यातील चिखलापारा या गावातील पुलावरून ट्रक वाहून गेलाय. उमरेड हिंगणघाट मार्गावरील नान नदीवरून हा ट्रक वाहून गेलेला आहे. ट्रकमध्ये दोघे जण असल्याची गावकऱ्यांनी माहिती दिली आहे. बेला पोलिसांच्या मदतीनं ट्रकचा शोध घ्यायचं काम आता सुरू करण्यात आलेलं आहे. आताच्या घडीची एक मोठी बातमी आपण बघतोय. Nagpur जिल्ह्यामध्ये भिवापूर तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. ही दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं नान नदीला आलेल्या पुरातून हा ट्रक त्या ट्रक चालकानं नेला. मात्र पाण्याचा प्रवाह एवढा होता की हा ट्रक वाहून गेलेला आहे. उमरेड हिंगणघाट रस्त्यावरची ही घटना आहे. आपण बघतोय पाण्याचा प्रवाह होता आणि त्यासोबतच रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे हा ट्रक वाहून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
गेला.
Zee 24 taas.